कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक, इंडियन डेअरी असोसिएशन, नवी दिल्ली, संचालक, गोकुळ दूध संघ, Co Chairman, International Relationship Committee, MACCIA, Chairman, Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष, अरुण नरके फाउंडेशन.
शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फूटबाॅल क्लब यांच्यातील सामना गोल शून्य असा बरोबरी राहिला, तर सम्राटनगर स्पोर्ट्सनं 3 गोलनी BGM स्पोर्ट्सवर एकतर्फी विजय मिळवला. छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती KSA football league स्पर्धा सुरू आहेत. शनिवारी झालेल्या सामन्यावेळी समर्थकांमध्ये राडा झाला, त्यामुळे आजचा सामना पाहण्यासाठी फुटबॉलप्रेमी फारसे दिसून आले नाही. तिसऱ्या फेरीतील हे सामने सुरू असून आज दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही गोल क्षेत्रात चेंडू हा फिरता राहिला. दिलबहारच्या रोहन दाभोळकर, जावेद जमादार, स्वयं साळुंखे यांनी केलेल्या चढाया वाया गेल्या. मिळालेल्या कॉर्नर पासवर दिलबहारच्या पवन माळी याने हेडद्वारे मारलेल्या चेंडूने प्रॅक्टिसचा गोलकीपर ओंकार माने या उत्कृष्टरित्या रोखला. पूर्वार्धात प्रॅक्टिसकडून अपेक्षित अशा चढाया झाल्या नाहीत. मध्यंतरापर्यंत हा सामना गोल शून्य असा बरोबरीत राहिला. उत्तरार्धात मात्र प्रॅक्टिसकडून जोरदार चढाया केल्या. शिवम पोवार, राहुल पाटील, आकाश बावकर यांनी केलेल्या चढाया दिलबहारनं रोखल्या. शेवटची 5 मिनिटं बाकी असताना प्रॅक्टिसचा राजा छत्री यांनी चेंडूवर ताबा मिळवला आणि चपळाईनं मारलेला वेगवान फटका दिलबहारचा गोलकीपर शुभम गराळे यानं उत्कृष्टरित्या रोखला. दुसऱ्या एका सामन्यात सम्राटनगर स्पोर्ट्सने 3-0 गोलने BGM स्पोर्ट्सवर एकतर्फी विजय मिळवला. सम्राटनगर स्पोर्ट्सच्या नितीन पवार यानं उत्तरार्धात 55 आणि 77व्या मिनिटाला गोल केला, तर 69व्या मिनिटाला यशराज थापा यानं गोल करून 3-0 अशा गोलनी BGM स्पोर्ट्सवर एकतर्फी विजय मिळवला. सोमवार 25 डिसेंबर रोजी संध्यामठ तरुण मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ यांच्यातील सामना दुपारी 1:30 वाजता, तर खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.